नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, एकदम सुटसुटीत आणि मोकळा असा हा आपला उपमा बनवून तयार झालेला आहे. हा उपमा एकदम सुटसुटीत आणि मोकळा कसा बनवायचा त्यासाठी आपल्याला परफेक्ट मेजरमेंट घ्यायचं आहे. त्यासाठी ना मी इथे 1.5 कप रवा घेतलेला आहे. हा रवा जास्त बारीक किंवा जास्त जाडसर नाही, मीडियममध्ये आहे. आणि एका कढईमध्ये 1 चमचा तेल ॲड करून आपल्याला रवा मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. जास्त खरपूस नाही भाजून घ्यायचा आहे, फक्त एक 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर तो रवा मी काढून घेते एका प्लेटमध्ये. तर त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल ॲड करायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि उडीदाची डाळ हे सारं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मग त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची, जिरे आणि उडदाची डाळ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कांदा मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा हलका असा गुलाबी कलर होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये कढीपत्ता ॲड करायचा आहे. कांदा छान व्यवस्थित परतून झालं की मग त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करून घ्यायचा आहे. तर टोमॅटो मी इथं छोटे 2 टोमॅटो घेतलेले आहे. जर मोठा टोमॅटो असेल तर एकच घेऊ शकता तुम्ही. त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि व्यवस्थित एक 2 ते 3 मिनिटांसाठी छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. टोमॅटो जास्त शिजवून नाही घ्यायचं आहे आपल्याला, फक्त एक 2 ते 3 मिनिटांसाठी छान परतून घ्यायचं आहे. तर टोमॅटो परतून झाल्यानंतर त्यामध्ये ना आता इथं आपल्याला 1.5 ग्लास मी पाणी ॲड केलेलं आहे. आपण 1.5 कप रवा घेतला होता म्हणून मी इथे 1.5 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आणि पाण्याला छान उकळी आली की त्यामध्ये आपल्याला रवा मिक्स करून घ्यायचा. जो भाजून ठेवलेला रवा आहे ना तो मिक्स करून घ्यायचा आहे आणि पटपट मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये गाठी नाही व्हायला पाहिजे. तर अशा पद्धतीने मी इथं मिक्स करून घेतलेला आहे. तर छान व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ना आपल्याला त्याच्यावरती ना एक प्लेट झाकून घ्यायचं आहे, जेणेकरून एक 2 मिनिटासाठी फक्त आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर पाणी व्यवस्थित सोकून झालेलं आहे, फक्त आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर इथे 2 मिनटं झालेले आहेत, छान वाफून झालेलं आहे. वरून आपल्याला थोडीशी कोथिंबीर ॲड करायची. तर अशा पद्धतीने आपला उपमा बनवून तयार झालेला आहे, टोमॅटो उपमा, ज्याला आपण उपीटसुद्धा म्हणतो. तर अशा पद्धतीने आपला उपमा हा बनवून तयार झालेला आहे. हा उपमा तुम्ही दहीसोबत वगैरे खाऊ शकता, खूप छान लागतो, किंवा लिंबू पिळूनसुद्धा खाऊ शकता. तर अशा पद्धतीने तर मी दाखवते तुम्हाला, एकदम सुटसुटीत आणि मोकळा असा हा झालेला आहे, जास्त चिकट नाही झालेला आहे. तर तुम्ही हे दहीसोबत वगैरे खाऊ शकता. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.